मी तानाजी केदार ता आम आदमी पार्टी तालुकाध्यक्ष आमचं सांगोल तालुक्यामध्ये पूर्ण पॅनल लावण्याचं नियोजन होतं परंतु सध्या सांगोल तालुक्यात संपूर्ण पक्ष असल्यामुळे उमेदवार मिळण्याचा अडचण आला त्या आम्हाला वाटलं तर राष्ट्रीय पक्षाचे उमेदवार आहे म्हणून भरपूर लोक येतील परंतु कोणी उमेदवार जास्त इच्छुक असं नसल्यामुळे आम्हाला मला स्वतः एक पक्षाच्या इज्जतीखात स्वतः आम आदमी पार्टीच्या इज्जतीखाती मला स्वतः रिंगणात उतरावं लागलं तर आम्ही चोपडी चोपडी या जिल्हा परिषद गटातून निवडणुकीला उभा आहे तर आमचं निवडणूकची नाही झाडू आम्ही गावभेट दौरा केला सम तालुक्यात बऱ्याच ठिकाणी गावभेट दौरा केला तर गावात काय काय गावात अजून मुरून पडलं तर या सत्तर पंच्याहत्तर वर्षात निवड म्हणजे सुद्धा देश स्वतंत्र झाल्यापासून तर लाईट नाही नाहीतं लाईट नाहीत असं दुर्लक्षित गाव आहेत काय काय म्हणजे इथं आमचं गावबीड झालं गावबेटात गावबेट आमचं व्हिडिओ शेतकऱ्या शेतकऱ्यांच्या भेटी झाल्या हां टोंबरीवाडीत पण गेलतो आम्ही तिथं रस्ता नाहीतं गावात अजून अशा ठिकाणी गेलो तर तिथला आमच्या आवाज उठवण्याचा प्रयत्न केला सांगोला डाळी मार्केटचा सा आवाज उत उठवण्याचा प्रयत्न केला एक नंबर मारला सांगोळच्या मार्केटमध्ये दर भेटत नाही शेतकऱ्यांचा मग महत्त्वाचा प्रश्न आहे त्या प्रश्नावर आम्ही दर म्हणजे आवाज उठवण्याचा प्रयत्न केला राजस्थानच्या धर्तीवर आहे ना एक नंबर मालाला प्रायव्हेट मार्केट चालू होण्याची गरज आहे इथं बाहेरच्या साईडला महागुन मार्केट चालू झालेल्या ठिकाणी रेट भेटतो परंतु सांगोली तालुक्याच्या मार्केट मार्केटमधल्या माला गेलेला तर भेटत नाही ही शेतकऱ्यांचं शोषण होत आहे आमचा गट आणि चोपडी गटातून दोन गटातून हां जिल्हा परिषद उमेदवार न मिळण्याचं कारण काय उमेदवार पक्ष भरपूर झाले तर आघाड्या युत्या आणि आणि महत्वाच म्हणजे आमच्या म्हणजे कमी पडला नाही नाही आम्ही कमी पडलो नाही आम आहे माहित आहे का लोकांनी स्वतःहून येऊन पर प्रसाद दिला पाहिजे ना मला उभा राहायचा आहे म्हणजे अशा पद्धतीने पक्ष लोकांपर्यंत नाही नाही पक्ष नवीन पक्ष आहे आमचा पक्ष आहे आता मी दीड हजार तालुका अध्यक्ष आहे परंतु पक्षाचं काम आम्ही वेगवेगळ्या पातळीवर चांगल्या पद्धतीने चालू केलेलं आहे इथून पुढे ग्रामपंचायत निवडणुकीला आम्ही सरपंचाचे उमेदवार सगळे ज्या जिथं शक्य आहे जिथे इच्छुक असतील कसा होतंय कुणाला मानकाला हात घालून उठवण्यापेक्षा स्वतःहून इच्छुक राष्ट्रीय पक्षात नेतृत्व करण्याची इच्छा असणारी आणि केजरीवाल साहेबांना एक भ्रष्टाचार मुक्त भारत वर्षात तेरापासून तेरा पक्ष निर्माण झाल्यापासून सर्वात देशात फास्ट वाढणार पक्ष आम आदमी पार्टी आहे कायम राहणार आता हो चोपडी गटात आमचं कोळा जिल्हा परिषद गटातून उभं राहत आहे जिल्हा परिषद जिल्हा परिषद कोणत्या पक्ष आम आदमी पार्टी आणि लोकांचे प्रश्न सोडवण्यासाठी भ्रष्टाचारमुक्त सांगोल तालुका सांगोल तालुक्यात पहिल्यांदाच ता मी जिल्हा परिषद जोडतोय आम आदमीतर्फे तर सर्वसामान्य जनतेसाठी शेतकऱ्यांसाठी कष्टकऱ्यांसाठी हे आम्ही प्रयत्न करत आहे चांगल्या प्रकारे आपल्या सांगोल तालुका विकासाचा जा गेला पाहिजे असं वाटतं आम्हाला आज कायम राहणार आहे गटातील नागरिकाला काय गटातील नागरिकाला हे आव्हान आहे की कोणते मोठ्या हवासाला कशाला बळी न पडतात सर्वसामान्यांसाठी हा आम आदमी पार्टी पर, उभा राहते तुम्ही जावड्याच्या नवरा समोरील तुम्ही बटन दाबलं पाहिजे अशी माझी सर्व कोळाघाटातील